साल 1660, तारीख 13 जुलै. विशाळगडावरून झालेले तीन तोफांचे आवाज महाराष्ट्राच्या इतिहासात कायमचे नोंदले गेले. ती खूण होती छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचल्याची. सिद्दी जौहरचा वेढा, त्याच्या सैनिकांनी चालवलेला पाठलाग हे सगळं मोडून महाराज गडावर पोहोचले. इकडं पावनखिंडीत बाजीप्रभूंच्या बांदलबंधूंच्या खांद्याला खांदा लावून मावळे लढत राहिले. त्यांनी हिंमत सोडली नाही विशाळगडावरून तोफांची इशारत ऐकू येईपर्यंत. या घटनेला आता 364 वर्ष पूर्ण होतील, पण आत्ताही विशाळगड चर्चेत आहे, तो विशाळगडावर सुरू असलेल्या आंदोलनामुळं. विशाळगड मुक्त करा अशी घोषणा देत विविध हिंदुत्ववादी संघटना संभाजीराजे छत्रपती यांनी आंदोलनाची हाक दिली आहे. साधारण वर्षभरापूर्वीही विशाळगडावरचं अतिक्रमण हटवलं अशा बातम्या आल्या होत्या. पण विशाळगडावरच्या अतिक्रमणाचा मुद्दा नेमका आहे काय? सध्या आंदोलन कशामुळे सुरू आहे आणि या अतिक्रमणाचा इतिहास काय आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आधी बोलूयात सध्याच्या आंदोलनाबद्दल. संभाजीराजे छत्रपती यांनी 8 जुलैला एक घोषणा केली होती. काही वर्षांपासून किल्ले विशाळगडावर अतिक्रमण आहे. अतिक्रमण वाढत असताना प्रशासनानं दुर्लक्ष केलं आहे. कोंबड्या बकऱ्या कापल्या जातात, मद्यपान होत असून दिवसाढवळ्या जुगाराचे डाव बसतात. त्यामुळं गडाचं पावित्र्य धोक्यात आलं असून विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हावा यासाठी शिवभक्तांचा प्रयत्न आहे. 1.5 वर्षांपूर्वी बैठक घेऊन विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या होत्या. 1.5 वर्षात शासन प्रशासनानं यासाठी काहीही केलं नाही असं म्हणत त्यांनी 13 जुलैला आपण स्वतः राज्यातल्या शिवभक्तांसोबत विशाळगडावर जाणार असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर त्यांनी या आंदोलनाची तारीख शिवभक्तांच्या सोयीनुसार 14 जुलै केल्याचं सांगितलं. तर 10 जुलैला सकल हिंदू समाजाच्या वतीनं विशाळगडाच्या पायथ्याला महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार सरकारनं एका महिन्याच्या आत विशाळगडावरची 164 अतिक्रमणं जमीनदोस्त करावी अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. पण विशाळगडावर नेमकं आक्रमण आहे काय आणि त्याच्या बातम्या सारख्याच का येतात? तर डिसेंबर 2022 मध्ये विशाळगडावरचं आक्रमण हटवलं अशा बातम्या प्रदर्शित झाल्या होत्या. वन विभागानं केलेल्या या कारवाईमध्ये विशाळगडाच्या पायथ्याला असलेली दुकानं, टपऱ्या हे अतिक्रमण हटवण्यात आलं होतं. त्यानंतर फेब्रुवारी 2023 मध्ये प्रदर्शित झालेल्या बातम्यांनुसार राज्य सरकारच्या पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागानं विशाळगडावरच्या संरक्षित स्थळांवरचं अतिक्रमण काढण्यासाठी 1 कोटी 17 लाखांचा निधी मंजूर केला होता. कायदेशीर कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालकांना आदेशही दिले होते. पण विशाळगडावरचं अतिक्रमण फक्त दुकानं आणि टपऱ्या इतकंच मर्यादित नाहीये. इथं लोकांची घरं आहेत, अनेक वर्षांपासून वास्तव्य आहे. इथं मलिक रेहान दर्गा आहे, त्याच्या शेजारी मशीद आहे. हा दर्गा इथं 12व्या शतकापासून आहे असा दावाही करण्यात येतो. तर या दर्ग्याचं वाढत गेलेलं बांधकाम, मशिदीचं वाढत गेलेलं बांधकाम या गोष्टींना विरोध असल्याचं सांगण्यात येतंय. जर पुरातत्व खातं इतर किल्ल्यांवर एखादा दगडही हलवायला परवानगी देत नाही तर विशाळगडावर बांधकाम कसं काय होऊ दिलं गेलं असा आक्षेपही घेण्यात आला. यातूनच पायथ्यावरचं अतिक्रमण काढण्यात आलं, पण गडाच्या माथ्यावरचं बांधकाम तसंच आहे ज्यावर आक्षेप घेण्यात येतोय. विशाळगडावरचा मलिक रेहान दर्गा हा कायम वादाच्या भोवऱ्यात असतो. सध्या सुरू असलेल्या आंदोलनातही या दर्ग्याच्या बांधकामावरच आक्षेप घेण्यात आला आहे. पण या दर्ग्याचा इतिहास काय आहे, याबद्दल दावे काय केले जात आहेत? तर या दर्ग्याबद्दल असा दावा करण्यात येतो की विशाळगडाच्या आवारात 11व्या शतकात हा दर्गा उभारण्यात आला. हा दर्गा आदिलशाही सरदार मलिक रेहानचा आहे. तर काही ठिकाणी असं सांगण्यात येतं की बहामनी बादशहाचा सरदार मलिक रेहानला खेळणा किल्ला जिंकण्यात 6 वेळा अपयश आलं. मग 7व्या वेळी त्यानं किल्ला जिंकला. त्यानंतर त्याचा इथं दर्गा बांधण्यात आला. मग कालांतरानं या दर्ग्याला भाविकांची गर्दी व्हायला लागली. काही स्थानिक लोक असं सांगतात की या दर्ग्यात सगळ्या धर्माचे लोक दर्शनासाठी येतात. इथं नवस करायची आणि तो फेडण्यासाठी बकरं किंवा कोंबडी कापण्याची प्रथाही पाळली जायची. पण त्यातूनच अनेक प्रश्न उद्भवले, कारण पक्षी किंवा प्राण्याचं मांस गडावरच शिजवलं जाऊ लागलं. गडावर ड्रेनेज सिस्टीम किंवा कचऱ्याचा निचरा करायची यंत्रणा नव्हती, त्यामुळं अस्वच्छता आणि दुर्गंधी वाढायला लागली. सोबतच गडावर दर्ग्याशेजारी प्रार्थनेचं साहित्य विकणाऱ्यांची दुकानं, घरं थाटली गेली. अन्न शिजवणाऱ्यांची, सामान वाहून नेणाऱ्यांची घरं बांधली गेली. त्यामुळं गडावर वस्ती वाढली आणि अतिक्रमणही. या सगळ्यात विशाळगडावर होणाऱ्या पशुहत्यांचा विषय कोर्टात गेला. आधी पुरातत्व खात्यानं यावर बंदी आणली, पण त्यानंतर मलिक रेहान दर्गा ट्रस्टनं कोर्टात याचिका दाखल केली. 2023 मध्ये हा पशुहत्या बंदीचा विषय प्रचंड गाजला. हायकोर्टात याचिका दाखल झाल्या. त्यावेळी दर्गा ट्रस्टकडून एक याचिका दाखल करण्यात आली. त्यामध्ये दावा करण्यात आला की प्राचीन काळी कोंबड्या, मेंढ्या, बकऱ्यांचा बळी देऊन गरिबांना अन्नदान करण्याच्या हेतून सुरू झालेली प्रथा धार्मिक प्रथा बनली. विशाळगड आणि दर्गा यामध्ये 700 मीटरचं अंतर आहे आणि ते दोन्ही एका टेकडीनं विभागले गेलेत. प्राणी पक्ष्यांची कत्तल आणि त्यापासून बनवण्यात येणारं जेवण हे दोन्ही वेगवेगळ्या बंदिस्त भागात होतं. त्या जागा सुद्धा विशाळगडापासून 1 किलोमीटरपेक्षा अधिक अंतरावर आहेत.
ट्रस्टकडून पूर्वीपासून अन्न व औषध प्रशासनाकडून प्रमाणपत्र घेऊन आणि वेळोवेळी नूतनीकरण करून हे केलं जातं. मात्र या दाव्यानंतरही दर्गा ट्रस्टची याचिका हायकोर्टानं फेटाळली आणि विशाळगडावर पशुहत्येवर बंदी आणण्यात आली. या वर्षीच्या बकरी ईदला ही बंदी शिथिल करण्यात आल्याच्या चर्चा झाल्या होत्या, पण कोर्टानं आपल्या ऑर्डरचं मिसइंटरप्रिटेशन झाल्याचं सांगितलं. बकरी ईदच्या दिवशीही विशाळगडावर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला होता. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार पशुहत्येवर बंदी आल्यानंतर गडावर राहणारी, स्वयंपाक करण्याचं आणि हमाली करण्याचं काम करणारी अनेक कुटुंब विस्थापित झाली. अनेकांनी इथली घरं सोडून कोल्हापुरात कामाच्या संधी शोधल्या, पण त्यांची पाडली गेलेली किंवा पडलेली घरं गडावर आहेत, जिथं पार्ट्या वगैरे करण्याचे गैरप्रकार घडतात असे आरोप केले जातात. आता येऊया चर्चेतल्या मुद्द्यावर. विशाळगडावर हा मलिक रेहान दर्गा आला कधीपासून, त्याबद्दलचे दावे नेमके काय आहेत? तर हा दर्गा 11व्या शतकात, 14व्या शतकात बांधण्यात आला असे दावे करण्यात येतात. पण ऐतिहासिक पुरावे कुठले सापडतात, दर्ग्याचा इतिहास काय आहे, याबद्दल बोलभिडून ज्येष्ठ इतिहास अभ्यासक आणि विशाल शैल विशाळगड या पुस्तकाचे लेखक इंद्रजित सावंत यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार विशाळगडावरच्या मलिक रेहान दर्ग्याचा पहिला लिखित पुरावा 1702 सालचा सापडतो. मोगल दरबाराच्या बातमीपत्रात असलेल्या नोंदीनुसार दिनांक 8 जून 1702 ला औरंगजेबाच्या सैन्यानं विशाळगड जिंकला. मग औरंगजेब माणसांनी वाहून न्यायच्या सिंहासनावर बसून गडावर गेला. त्याने फतेउल्ला खान आणि मुनीम खानाचे मोर्चे पाहिले. मग फतेउल्ला खानानं बादशाला 4 घोडे, एक कट्यार, एक धनुष्य या वस्तू नजर केल्या. मग मुनीम खानानं बादशाला माशाच्या दाताची मूठ असलेली कट्यार भेट केली. मग बादशाह मलिक रेहानच्या दर्ग्यावर गेला, तिथं फतेहा पडला. त्यानंतर बादशाह खपरेल म्हणजेच कौलारू खपराच्या मशिदीत प्रार्थना पडला. त्यानंतर कोकणी दरवाजाकडे गेला. यावरून याचा प्रत्यय येतो की हा दर्गा 1702च्या आधीपासून अस्तित्वात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1659 मध्ये विशाळगड जिंकून घेतला होता. म्हणजेच जवळपास 43 वर्ष मराठ्यांची विशाळगडावर सत्ता होती. मात्र त्या काळात छत्रपती शिवरायांनी या वास्तूंच्या मूळ स्वरूपाला धक्का लावला नव्हता. म्हणजेच या वास्तू 1659च्या आधीपासून अस्तित्वात होत्या. पण यात लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे या वास्तू 12व्या शतकातल्या असल्याचा कोणताही पुरावा नाही. असला तर तो समोर आणला पाहिजे. आणि मूळ वास्तूवर जे काही बांधकाम झालं आहे ते बेकायदेशीर आहे. अनेक जण दर्ग्याच्या भिंतीवर असलेल्या शिलालेखांचा संदर्भ दर्गा किती जुना आहे यासाठी देतात. बहामनी काळातला किंवा आदिलशाही काळातला असल्याचा दाखला देतात. पण हे शिलालेख विशाळगडावरच्या दौलत बुरुजाबद्दलचे आहेत. त्यामुळं या दर्ग्याबद्दलचा लिखित पुरावा 1702च्या आधीचा सापडत नाही. त्या मोगल बातमीपत्रातही दर्ग्याजवळची मशीद कौलारू असल्याचा उल्लेख होता, ज्यावरून या वास्तूच्या मूळ रूपाचा अंदाज लावता येतो. त्यामुळं नेमकं अतिक्रमण काय झालं आहे याबद्दल काय निर्णय घेतला जातो हे महत्त्वाचं ठरणार आहे.
दर्ग्याच्या आजूबाजूला असलेलं अनधिकृत बांधकाम असेल किंवा गडावरच्या पुरातन वास्तूंच्या जागी झालेलं बांधकाम यामुळं प्रकाशात येण्याची शक्यता आहे. अनेक इतिहासप्रेमींनी विशाळगड राज्य संरक्षित स्मारक असूनही इथल्या खंदकावर बांधण्यात आलेल्या पुलावर आक्षेप घेतला आहे, कारण असा खंदक असलेला विशाळगड हा एकमेव किल्ला होता. त्यानंतर किल्ल्यावर असलेली शाळा, पुरातत्व खात्याच्या नियमात न बसणारं सगळंच बांधकाम याबद्दल काय भूमिका घेतली जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या विशाळगडाच्या पायथ्यावर असलेलं आणि गडावर असलेलं अतिक्रमण हटवण्याला स्टे आहे. त्यामुळं आता शासनाची, पुरातत्व खात्याची, आंदोलकांची आणि स्थानिकांची भूमिका काय असणार यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.